सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ Nashik विभागाच्या माध्यमातून सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सुरू असलेल्या केंद्रीय सरचिटणीस सतीश मेटकरी यांच्या बेमुदत आमरण उपोषणाला बेमुदत साखळी उपोषणाचा पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ Nashik विभागाच्या माध्यमातून हा पाठिंबा दर्शवण्यात आला. या संदर्भात विविध मागण्यांसह शासनानं सातव्या वेतन आयोगात देखील एस टी महामंडळांचा सकारात्मक विचार करून विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या उपोषणाला सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या संदर्भात Nashik मधून देखील या बेमुदत संपाला साखळी उपोषणाच्या माध्यमातून पाठिंबा दर्शवत संपकरी कर्मचाऱ्यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघाच्या वतीने Maharashtra चे सरचिटणीस माननीय सतीशजी मेटकरी दिनांक दोन तारखेपासून आमरण उपोषणाला बसले असून त्यामध्ये आमच्या सोळा मागण्या आहे. तर सोळामधली महत्त्वाची मागणी सातवा वेतन असून बाकी सोळा मागण्या या वेगवेगळ्या आहे, पण महत्त्वाची मागणी आमची सातवा वेतन असून ते सतरा दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे. त्यांना पाठिंबा किंवा समर्थन म्हणून आम्ही Nashik जिल्ह्यामध्ये तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बस आपलं साखळी उपोषणाला बसलो असून त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही साखळी उपोषण करीत आहे. त्यामध्ये सर्व जिल्ह्यामधील डेपो, विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय हे सर्व कर्मचारी या पाठिंब्यामध्ये सामील झालेले असून यामध्ये लवकरात लवकर सरकारने तडजोड करावी. सरकार आणि प्रशासन, एस टी प्रशासन यांनी तडजोड करून आमच्या नेत्यांचं जे आमरण उपोषण चालू आहे त्या आमरण उपोषणात त्यांची तब्येत खालवली आहे, त्यांचं पंधरा किलो वजन कमी झालं आहे, त्यांची शुगर चाळीस झाली आहे. तर या त्यांच्या ह्या परिस्थितीची गांभीर्याने विचार करून सरकार व प्रशासनाला आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढून त्यांचे आमरण उपोषण स्थगित व्हावे, ही नम्र विनंती.
बेमुदत साखळी उपोषणाचा पाठिंबा देत असताना सेवाशक्ती संघर्ष कर्मचारी संघ Nashik विभागाच्या माध्यमातून केंद्रीय सरचिटणीस सतीश मेटकरी यांच्या बेमुदत आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवत या संपूर्ण मागण्यांसाठी शासनाने लवकरात लवकर सकारात्मक पावले उचलत यावर विचार विनिमय करत शासन स्तरावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी आता यावेळी सेवा शक्ती संघर्ष कर्मचारी संघाच्या माध्यमातून केली जाते. यावेळी Nashik मधून राजेंद्र पाठक, ईश्वर वणसे, जगदीश बोडके यांसह अन्य कामगार यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.